अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबासाठी एक महत्त्वाचा मोठा निर्णय घेतलेला आहे. काल झालेल्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबासाठी कोणता निर्णय घेतलेला आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून याची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळाली पाहिजे. महिला व बालकांच्या विकासासाठी परिश्रम घेणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आरोग्याची काळजी घेणे ही महिला व बालविकास विभागाची जबाबदारी आहे. यांच्यासाठी डॉक्टर आनंदीबाई जोशी आरोग्य शिबिर घेतले जाते. या वर्षापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या कुटुंबाची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येईल अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी येथे दिलेली आहे. राज्य शासनाचा महिला व बालविकास विभाग आणि जिल्हा परिषद नाशिक यांच्या वतीने पिंक ई रिक्षा वितरण व विविध शासकीय योजनांचा लाभ वितरण सोहळा काल सकाळी महावि महाकवी कालिदास कला मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी आमदार छगन भुजबळ, आमदार हिरामन खोसकर, महिला व बाल विकास आयुक्त नयना गुंडे, जिल्हाधिकारी जलज शर्मा अशा प्रकारे अनेक त्यांचे जे सहकारी या ठिक कार्यक्रमाला उपस्थित होते. महिला व बालविकास विभागातर्फे विविध योजना राबवण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अडीच कोटी लाभार्थी आहेत. बाळाच्या नावासमोर प्रथम आईचे नाव लावणारे महाराष्ट्र हे देशातील प्रथम राज्य आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अंगणवाडीमध्ये वीज, शौचालय सुविधा आदी सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त करीत थ्री डी अंगणवाडीच्या उपक्रमाचे मंत्री आदिती तटकरे यांनी कौतुक केले. तर अशा प्रकारचा निर्णय महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी घेतलेला आहे. यानंतर आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीची आरोग्य तपासणी ही मोफत केली जाईल असा या ठिकाणी हा घेतलेला सगळ्यात मोठा निर्णय म्हणावाच लागेल. यापूर्वी असा कोणताही निर्णय घेतलेला नव्हता. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कुटुंबासाठी यापूर्वी कोणताही निर्णय नव्हता झालेला, पण आता या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.